आमच्या राजगुरुनगरमधील व आसपासच्या सर्व ग्राहकांसाठी श्री कडुसकर ज्वेलर्स यंदाच्या रौप्य महोत्सवी वर्षात सादर करत पुन्हा एकदा सर्व प्रकारच्या ग्राहकांसाठी फायदेशीर अशी कणक योजना. संपर्क सोने चांदी व हॉलमार्क HUID प्रमाणित दागिन्यांचे अधिकृत विक्रेते श्री कडुसकर ज्वेलर्स, 7083519983. आमचा पत्ता शास्त्री चौक, बाजारपेठ, राजगुरुनगर.
बंधू मापाडी, सर्व समस्त ग्रामस्थ मंडळी, खेड तालुका या त्यांच्या वतीनं हे अतिशय सुंदर पुतळे जे आहेत उभे करण्यात आले आहेत आणि यासाठी अर्थातच मंचावर उपस्थित असलेले उद्घाटक पवार साहेब, ज्यांचं भाषण आपण ऐकलं, ते आता खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, माजी आमदार माजी मंत्री सचिन अहिर साहेब, आमदार बाबाजी काळे, रामभाऊ कांडगे, दिलीपराव ढमढेरे, बाळासाहेब शिवरकर, सूर्यकांत पलांडे, बाजार समितीचे सभापती विजयसिंह शिंदे, उपसभापती क्रांती सोमवंशी, शांताराम घुमटकर, बापू भुजबळ, वसंत लोंढे, प्रितेश गवळी, प्रकाश गजभिये, ट्रस्टचे अध्यक्ष विनायक घुमटकर, तुकाराम कांडगे, राम गोरे, सुहास गोरे, अनिकेत केदार अतिशय योग्य केलं. मी आपल्या सगळ्यांना आठवण करून देऊ इच्छितो, महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा जो वाडा आहे तो पूर्वी अनेक ठिकाणी गेला, सासवड काही माळीमंडळ वगैरे वगैरे करत करत शासनाने तो घेतला आणि पवारसाहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी त्या वाड्याचं नूतनीकरण केलं. आहे तसा तो वाडा बनवण्यात आला आणि त्याचं लोकार्पण करण्यासाठी त्यावेळेला त्यांनी देशाचे राष्ट्रपती शंकर दयाळजी शर्मा यांना आमंत्रित केलं. त्यांच्या हस्ते त्या वाड्याचं पुन्हा एकदा जो आहे उद्घाटन करण्यात आलं.
नवीन नूतनीकरण झाल्यानंतर. आणि मला आठवतं की SP कॉलेजच्या मैदानावर सुमारे 5 लाख लोकांची जाहीर सभा आणि बहुतेक तेवढेच 5 लाख लोक पुणे शहरामध्ये पसरलेले होते. असा एक प्रचंड मोठा कार्यक्रम पवार साहेबांच्या त्या कारकिर्दीत मुख्यमंत्री म्हणून त्यावेळी मी त्यांचा सहकारी मंत्री होतो आणि ते अतिशय चांगला कार्यक्रम तो आम्ही सगळ्यांनी तो पार पाडला. आणि मला आठवतं ते त्याच्या अगोदर जालन्याला झालेल्या सभेमध्ये समता परिषदेच्या लाखाची सभा होती उन्हातान्हामध्ये आणि मुख्यमंत्री पवार साहेबांसहित आम्ही सगळे बाकी मंत्री वगैरे सगळे होते आणि मंडल कमिशनची जी आहे आम्ही मागणी केली आणि पवार साहेबांनी सांगितलं की 1 महिन्याच्या आत आम्ही ती पूर्ण करू आणि ती त्यांनी ती केली. त्याबद्दल समस्त जे आहेत OBCचे आमचे सगळे जे घटक आहेत, भटके विमुक्त आहेत, त्यांचे आम्ही खरोखरच ऋणी आहोत. VP Singh साहेबांनी जरी त्यांचा तो अवॉर्ड स्वीकारला तरी अंमलबजावणी करण्याचं काम या राज्यामध्ये पवार साहेब मुख्यमंत्री असताना झालं, हे कुणालाही नाकारता येणार नाही. हे मुद्दाम तुम्हाला सांगतो की कधी कधी आपल्याला ह्या काही गोष्टी विस्मरणात जातात, आठवण करून देणं गरजेचं आहे, म्हणून तुम्हाला मी ते या सगळ्या गोष्टी सांगितल्या. आणि त्यानंतर ज्या वेळेला हा कार्यक्रम झाला फुलेवाडा लोकार्पणाचा, त्यावेळेला परत आम्ही मागणी केली की मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेब आंबेडकरांचं नाव दिलं गेलं पाहिजे. पवार साहेबांनी पुन्हा मुख्यमंत्री म्हणून सांगितलं, तुम्ही मंडल कमिशनची मागणी केली, 1 महिन्यात आपण पूर्ण केली आणि आता पुढच्या एका महिन्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला देण्याचा कार्यक्रम आपण निश्चितपणे सगळे मिळून पार पाडूया आणि त्याप्रमाणे ते केलं त्यांनी. आणि म्हणून मी मगाशी म्हणालो की अतिशय योग्य अशा नेत्याच्या हस्ते जे आहे त्या पुतळ्याचं जे आहे अनावरण झालं. खरं म्हणजे भाषण करण्यासाठी आम्हाला काही बोलावण्याची आवश्यकता नव्हती. तर राम कांडगे सारखे जे आहे आपल्यामध्ये बसलेले आहेत, सिनियर आहेत, आमदार माझे, परंतु त्यांनी महात्मा ज्योतिराव फुले फार मोठं लिखाण केलेलं आहे. त्यांचं लिखाण आणि डॉक्टर अमोल कोल्हेंचा आवाज, एवढ्या दोन गोष्टी तुमच्यासमोर मांडल्या असत्या तरी सुद्धा काम भागलं असतं. परंतु मला आपण बोलवलं, मी आपला मनापासून आपले आभार मानतो.
खरं म्हणजे जे आहे भाजी मार्केटच्या इथे महात्मा ज्योतिराव फुले यांचं नाव दिलंच जातं, फुले मंडई, फुले मंडई, फुले मंडई, ठीक आहे. पण त्याच्या पाठीमागे कारण सुद्धा आहेत. महात्मा ज्योतिराव फुल्यांनी जे आहे, आपण सांगतो की सावित्री, प्रथम वंदन करतो. पण सावित्रीबाई फुल्यांच्या माध्यमातून त्यांनी महिलांचं शिक्षण सुरू करण्यासाठी पहिलं पाऊल टाकलं. जे अछूत आहेत, दलित आहेत, त्यांना पुन्हा एकदा आपल्या वाड्यात बोलवलं. त्या विहिरी पाणी मिळत होतं त्यांना प्यायला, हो, कोणी पाणी देत नव्हतं त्यावेळेला. त्यावेळेला त्यांनी सांगितलं की नाही, तुम्ही सुद्धा माणसं आहात, या माझ्याकडे. त्यांनी पाणी पाजलं आणि त्या विहिरीच्या पाण्यानं जे आहे क्रांती घडवली सगळ्या देशात आणि दूरवर. असं हे सगळं काम हे तर आपल्याला एवढंच माहिती आहे. पण शेतकऱ्यांसाठी त्यांनी केलेलं मार्गदर्शन खूप मोठं आहे. आणि म्हणूनच मगाशी जे सांगण्यात आलं कोल्हे साहेबांकडून, इतरांकडून सुद्धा, शेतकऱ्यांचा असून प्रत्येक, आता आम्ही सांगतो ना पाझर तलाव, पाझर तलाव, तर त्यावेळेला त्यांनी सांगितलं झिरपे तलाव करा, शासनाला सांगितलं झिरपे तलाव करा, पाण्याचं व्यवस्थापन करा. त्यावेळेला त्यांनी सांगितलं हायब्रीड बियाणं, चांगलं बी बियाणं दिलं. त्यावेळेला त्यांनी सांगितलं दुधासाठी, दूध वाढीसाठी परदेशातून जनावर आणून त्याचं संकरण करा. त्यावेळेस महात्मा ज्योतिराव फुलांनी सांगितलं. त्यावेळेला अनेक गोष्टीमध्ये जे आहेत त्यांनी त्या ह्या सगळ्या गोष्टीचं जे आहे मार्गदर्शन आपल्याला केलेलं आहे. शिक्षणाचं तर आहेच, विद्या सर्वश्रेष्ठ आहे. त्यांनी म्हणजे आपण नेहमीच आपण म्हणतो, वित्ता विना शूद्र करते इतके अनर्थ का विद्येने केलं, अविद्येने केलं, हे खरं आहे. परंतु सरकारचं शिक्षण आणि शेतीचं धोरण कसं असावं यासाठी शेतकऱ्याला शिक्षित करणं, गुलामगिरीतून मुक्त करावं, हे विचार महात्मा फुले केवळ लिखाणातून त्यांनी मांडलं नाही, तर ब्रिटिश सरकारच्या धोरणात समावेश करण्यासाठी त्यांनी आग्रह धरला. शिक्षणात शेतीचा समावेश करण्यासाठी त्यांनी हंटर आयोगासमोर दिलेल्या साक्षी.
नूतन वर्षाच्या सर्व नागरिकांना मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री विनोद पोपट टोपे, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती खेड. ॲडव्होकेट सोनल विनोद टोपे, लोकनियुक्त सरपंच, वाकी बुद्रुक, तालुका खेड.